की घरातल्या मुलीशी आपण जसे बोलतो वागतो तसं आपल्याला सिरियलच्या सिरियलमधल्या किंवा सिरीजमधल्या मुलाशी नाही वागायचं आहे तेवढं दुष्ट नाही व्हायचं आहे थोडं कमी दुष्ट व्हायचं आहे सो मला असं नेहमीच वाटत आलं आहे की मी माझ्या आईबरोबर माझ्या सासूबाईंबरोबर बसून एखादी सिरीज आवडीने बघीन अशा सिरीज खूप कमी येतात पलाश वासवानींसारखे डिरेक्टर आहेत सो त्यांनी आमचं कॅरेक्टर आम्हाला इतकं छान समजावून सांगितलं आमची वर्कशॉप्स झाली होती त्यामुळे एकूणच पूर्ण अनुभव खूप छान होता आणि खूप खूपच समाधानी होता आ, पत्नी किंवा आईची भूमिका करताना फार असं खूप चॅलेंजिंग किंवा खूप अवघड असं काही नाही आहे कारण मी खऱ्या आयुष्यात पण एक पत्नी आहे एक अठरा वर्ष मुलीची आई आहे पण हो आपल्या घरात जे घडत असतं तेच त्या सिरीजमध्ये घडेल असं नाही त्यामुळे त्याप्रमाणे थोडंसं मोल्ड व्हावं लागतं कदाचित घरी मी थोडी जास्त स्ट्रिक्ट आहे पण सिरीजमध्ये मी तेवढी स्ट्रिक्ट नाही आहे सो so, हेच माझ्यासाठी एक चॅलेंज असतं की घरातल्या मुलीशी आपण जसे बोलतो वागतो तसं आपल्याला सिरियलच्या सिरियलमधल्या किंवा सिरीजमधल्या मुलाशी नाही वागायचं आहे तेवढं दुष्ट नाही व्हायचं आहे थोडं कमी दुष्ट व्हायचं आहे सो so, हे चॅलेंजेस असतात बाकी मी खरं सांगू का तर मी माझ्या प्रत्येक प्रोजेक्टशी इतकी छान जोडली जाते की मी त्या सगळ्यांना माझ्या कुटुंबासारखंच मानायला सुरुवात करते त्यामुळे ह्या सिरियलमधला आमचं सिरीजमधला आमचा जो हिरो आहे जो माझा मुलगा आहे रिषभ राठी जे कॅरेक्टर नाव आहे तर त्याच्याशी पण मी डे वनपासनं आमचं रिलेशन हे आई आणि मुलाचंच रिलेशन होतं त्यामुळे तुमचे को आर्टिस्ट तुमच्याशी कसे वागतात तुमच्याशी कसे रिॲक्ट करतात ॲक्शन रिॲक्शनचा खेळ असतो हा त्यामुळे चॅलेंजिंग जर को आर्टिस्ट तेवढं रिॲक्ट चांगलं करत नसेल तर ते जास्त चॅलेंजिंग असतं पण माझ्यासाठी आई किंवा पत्नीची भूमिका करणं हे खूप मोठं चॅलेंज नसतं अनलेस रॅन मी काहीतरी नेगेटिव्ह भूमिका करते पण तशी अजून मी काही केलेली नाही आहे सो इट्स अ केक वर्क फॉर मी टिल नाव खूप हिंसा खूप काय म्हणतो आपण त्याला अशा काही सिरीज आहेत ज्या आपण एकत्र बसून कुटुंबाबरोबर नाही बघू शकत सो मला असं नेहमीच वाटत आलं आहे की मी माझ्या आईबरोबर माझ्या सासूबाईंबरोबर बसून एखादी सिरीज आवडीने बघीन अशा सिरीज खूप कमी येतात जशी आपली ही मालिका सिरीज मला भयंकर आवडली होती ती मा मी कुटुंबासोबत अगदी सहजपणे बघू शकले किंवा बघू शकेन अशी ती सिरीज आहे त्यामुळे आमची पण सिरीज बडा नाम करेंगे ही सिरीजसुद्धा तुम्ही संपूर्ण कुटुंबाबरोबर बघून बसा बसून बघाल आणि ती तुम्हाला नक्कीच आवडेल कारण अशा सिरीजची खूप जास्त गरज आहे कारण लहान मुलांपासून मोठे सगळेसल्ली सिरीज बघतात आणि त्यांना नुसतं हिंसा आणि खून वगैरे हे बघण्यापेक्षा काहीतरी कौटुंबिक छान मनोरंजन बघावं असं वाटतं कारण बाकी टेन्शन्स आयुष्यात चालू असतात सो so, जरा रिलीफ छान एंटरटेनिंग काही बघायला नक्कीच आवडेल लोकांना असं मला वाटतं